नमस्कार कोल्हापूरकर, Live Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शनिवारी लाडक्या बाप्पाचं आगमन अ, घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी मोठ्या थाटात केलं. काही गणेश मंडळांनी अ, लेझर आणि डॉल्बीचा सुद्धा वापर केला. त्यामुळे उजगाव येथील एका तरुणाचं लेझर लाईटमुळे अ, डोळ्यातून रक्तस्राव झाला, त्यामुळे त्याला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. तसंच एका कॉन्स्टेबलला सुद्धा सुद्धा डोळ्याला दुखापत झाली. अ, या घटनेवर अ, सर्वसामान्य नागरिकांचं काय म्हणणं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मी आज अ, राजारामपुरी येथे आले आहेत. येथील नागरिकांशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. इथे काही सर्वसामान्य नागरिक आहेत, आपण त्यांच्याशीच या संदर्भात बातचीत करूया. सर, उजगावमधील घटना तुम्हाला माहीत असेल, अ, या घटनेला तुम्हाला काय वाटते, प्रशासन जबाबदार आहे की सार्वजनिक गणेश मंडळ जबाबदार आहे?
हां, ह्या घटनेला आपण एकाच कुणाला जबाबदार धरता येणार नाही. कारण कसं आहे, जसं प्रशासन आपण म्हणतो तसंच आपली देखील, म्हणजे आम्ही देखील मंडळाचे कार्यकर्तेच आहे. तर एक मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आमची देखील तेवढी जबाबदारी आहे की तिथं येणाऱ्या लोकांची, तिथं आपल्या आपला गणेश मिरवणूक आहे, परत आपला गणपती बाप्पाचं स्वागताची हे तयारी आहे, त्याला जे आपण जी आता लेझर किरणं वापरतो आहे, जे लेझर शो वापरतो आहे, ते एवढे घातक आहेत की आम्हाला देखील ते बघितल्यानंतर रात्र रात्रभर झोप लागत नाही, डोळे दुखतात. तर एक सामान्य नागरिक आणि एक मंडळाचा कार्यकर्ता म्हणून माझं एक असं म्हणणं आहे की प्रत्येकानं एक काळजी घ्यायला पाहिजे की जेणेकरून सर्वसामान्य जी लोकं यायला लागलीत की त्यांच्या डोळ्याला, त्यांच्या कानाला आपण किती लेवलचा साऊंड लावायचा आहे, किती वाजवायचा आहे. कारण आज बरेच हार्टचे पण पेशंट आहेत, आपण मिरवणूक ज्या रोडवरून जाते तिथं. त्यामुळे प्रत्येकाने एक सामाजिक नैतिक भान जपून ह्या गोष्टी आणि हा उत्सव, कारण गणेश उत्सव साजरा करण्याचा उद्देश आणि आता जे आपण करतोय ह्या दोन्हीत भरपूर तफावत आहे. त्यामुळं एक कार्यकर्ता म्हणून मला देखील ही गोष्ट निश्चितच खटकते. पण आज याचा एक सामाजिक अवेअरनेस यायला पाहिजे, कारण आज दोन लोकांचे डोळे जवळपास बाद झालेले आहेत. मी काल पेपरमध्ये वाचलं तर दोन लोकांच्या डोळ्याला गंभीर इजा झाली आहे, त्यात एक पोलीस होते, एक सर्वसामान्य कार्यकर्ताच आहे मंडळाचा. तर याची खबरदारी प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यानं आणि प्रशासनानं देखील खबरदारी घेतली पाहिजे की आज मंडळ आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांना कसा आवर घालता येईल, त्यांना त्यांचा आनंद कसा आपण एक सामाजिक भान जपून साजरा करायला लावू, याच्याबद्दल एक अवेअरनेस पण करणे गरजेचं आहे.
उजगावमध्ये अ, एका तरुणाच्या डोळ्याला लेझर शोमुळे परिणाम झाला, गंभीर दुखापत झाली, एक कॉन्स्टेबलला सुद्धा झाला. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून याकडे कसं बघताय, प्रशासन जबाबदार आहे की सार्वजनिक गणेश मंडळ जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला?
यासाठी दोन्ही जबाबदार आहेत, प्रशासन पण जबाबदार आहे आणि सार्वजनिक मंडळ पण जबाबदार आहे. प्रशासना पण प्रशासनानं पण त्याच्यावरती अटी घालायला पाहिजेत आणि मंडळानं पण त्याच्यावरती काहीतरी एक बाबा नियंत्रण, म्हणजे थोड्या प्रमाणात जे बाबा शरीरावरती वाईट परिणाम होणार नाहीत अशा पद्धतीचं लेसर वापरलं पाहिजे.
अ, आता मिरवणूक जवळ आल्या, सार्वजनिक गणेश मंडळाला काय आवाहन कराल?
सार्वजनिक गणेश मंडळाला बाबा पारंपरिक वाद्यांचा उपयोग करा हे आवाहन करेल.
सर, दरवर्षी अशा पद्धतीने लेझरचा डोळ्यावर परिणाम होतो, डॉल्बीचा सुद्धा परिणाम होतोय, तरी सुद्धा सार्वजनिक गणेश मंडळ सुद्धा काही याच्यावर ॲक्शन घेत नाही, प्रशासन सुद्धा काही याकडे बघत नाही. सर्वसामान्य म्हणून तुम्ही याकडे कसं बघताय?
आणि सर्वसामान्य म्हणून बाबा हे मार्केटमध्ये बाबा ऑलरेडी आलेलंच आहे ना, हे याच्यावरतीच बाबा नियंत्रण राहिलं तर मंडळीसुद्धा वापर करणार नाहीत ना याचा. प्रशासनानं त्याच्यावरती नियंत्रण घातलं पाहिजे की बाबा हे प्रोडक्टच बाजारपेठेमध्ये उपलब्ध नाही झाले पाहिजेत. याला पूर्णपणे प्रशासन याला जबाबदार आहे.
मी तर म्हणेन की दोघं पण पन्नास पन्नास टक्के जबाबदार आहे, कारण आपण म्हणजे जागरूक म्हणजे सुजाण नागरिक आहोत, तर ह्या ह्याच्याप्रमाणे लोकांनी पण ओळखायला पाहिजे आणि मंडळांनी पण जाणून घ्यायला पाहिजे की बाबा कोणते कोणते लेझर हे आपल्या डोळ्यांसाठी घातक आहेत. प्रशासनाची पण तेवढीच जबाबदारी आहे की ह्याच्यावरती तेवढे निर्बंध लादायला पाहिजेत की जे घातक लेझर्सचे ज्या हे आहेत लाईट्स वगैरे त्याच्यावरती मार्केटमध्ये एक तर प्रोडक्शन येऊन ते यायला नाही पाहिजे विक्रीसाठी, आणि दुसरी गोष्ट त्याच्यावरती जाचक म्हणजे निर्बंध लादायला पाहिजे. जसं आपण टोबॅको किंवा अल्कोहोलवरती जेवढे आपण कर किंवा ह्या ह्याच्या ह्यानं म्हणजे कारण लोक चोरट्या पद्धतीने पण ते यूज करू शकतात. जर एवढं ह्या गोष्टी जर त्याच्यावरती निर्बंध लादले अशा पद्धतीने तर मे बी त्याला आळा बसू शकेल.
नाही, आता कसं याला प्रशासन जबाबदार म्हणायला पाहिजे, कारण का प्रशासनानं परवानगी दिल्यामुळे त्यांनी ते चालू केलं, बरोबर. सुरुवातीला त्यांनी पण चौकशी केली पाहिजे ना बाबा, त्यांनी कुठल्या पद्धतीचं लावलेलं आहे, ते काय त्या क्वालिटीचं आहे, त्याचे काय आहे, त्यांनी प्रशासन चौकशी केली पाहिजे. किंवा मंडळाचे अध्यक्ष म्हणा किंवा जवळपास पोलीस स्टेशन म्हणा, हे चौकशी केली पाहिजे. आणि
सर, दरवर्षी अशा पद्धतीने आता लेझरला बंदीच आहे, दरवर्षी अशा पद्धतीने घटना घडतात, सार्वजनिक गणेश मंडळ सुद्धा यावर काय करत नाही आणि प्रशासन सुद्धा यावर ॲक्शन काय घेत नाही.
बरोबर.
एक सर्वसामान्य म्हणून याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, पण कसं आहे, काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे ना. आता समजा त्या दोघांना झालं, अजून काही लोकांना होणार. आता बघायला तुम्ही गर्दी भरपूर असते बघायला ते वगैरे, लहान मुलं असतात बघायला, बा बाहेरचे लोक पण आपल्याकडे बघायला येतात, मग ते कुठेतरी त्यावर बंदी घातली पाहिजे ना. हो, बरोबर आहे ना.
आता मिरवणूक जवळ आल्या, काय आवाहन कराल गणेश मंडळांना?
तर माझ्यामते तर त्या पद्धतीने ते लाईट्स वगैरे वापरू नये. पारंपरिक पद्धतीचं आपले जे वाद्य असेल त्याच्यावर जास्त डी जे लावू दे, त्याला काही अडचण नाही, पण ते आवाज कमी. आता परवा पण बघितला रायमपुरी देवीजने सगळ्या मला वाटते भर भरपूर मंडळांना नोटीस पण दिलेलं आहे आणि कदाचित त्यांचे ते काय त्यांचं प्रोसेस पण चालू आहे, पण ते चुकीचं आहे असं माझं तर म्हणणं आहे ते. कारण काही लोकांना त्याचा त्रास होतोच ना.
ते लेझर लाईट वापरू नये. डी जे लावला तरी कमी आप आवाजात असावा हीच. आणि मंडळांनी सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून पब्लिकला त्रास होऊ नये. ही काळजी घेऊनच ते लेझर लाईट न लावता मिरवणूक काढावी. पारंपरिक वाद्याचा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही.
परवाची जी घटना घडली उजगावमधील, याला तुम्हाला काय वाटते, प्रशासन जबाबदार आहे की सार्वजनिक गणेश मंडळ जबाबदार आहे?
काय दोन्ही प्रशासनानं जरा जर जे स्ट्रिक्ट वा हे केलं, तपासणी केली तरी पण के मंडळं काही ऐकली नाहीत, तरी पण आता सगळ्या मंडळावर त्यांनी ॲक्शन घेतलेली आहे. प्रशासनाचा काही प्रश्न नाही आहे. प्रशासनानं के केली तपासणी तर मंडळांनी पण ते समजून घ्यायला पाहिजे की बाबा पब्लिकला किती त्रास होतो आहे, हे विचारात घेतलं पाहिजे.
तुम्ही उजगावमधील प्रकार माहीत असेल, त्या तरुणाला लेझरच्या लाईटीमुळे डोळ्यातून रक्तस्राव झाला आणि तो आता दवाखान्यात ॲडमिट आहे. याबद्दल एक कार्यकर्ता म्हणून कसं बघताय की लेझर शोवर बंदी आणायला पाहिजे की नको?
आणि लेझर शोवर डायरेक्ट असे बंधन आणायला नको, पण ते जे डेन्सिटी आहे किंवा त्याचं जे दुष्परिणाम आहेत त्यावर काहीतरी कंट्रोल व्हायला पाहिजे. म्हणजे कमी डेन्सिटी म्हणजे जे लावल्यानंतर काही त्रास व्हायला नको अशा दृष्टिकोनातून काहीतरी नवीन यायला पाहिजे मार्केटमध्ये. आणि पब्लिक जे क्राऊड जे जाते त्यांनी पण काळजी घ्यायला पाहिजे की त्याच्यामुळे आपल्या डोळ्यांना डायरेक्ट काही त्रास होणार नाही, असं त्यांनी पण काळजी घ्यायला पाहिजे.
काही मंडळ पारंपरिक वाद्याचा पण वापर करतात डॉ- डॉल्बी व्यतिरिक्त, मग पारंपरिक वाद्याचा वापर का होत नाही? सार्वजनिक मंडळ गणेश म म्हण म्हणजे लेझर शोवर बंदी आणून सुद्धा तुम्ही लेझर शोचा वगैरे वापर करताय.
पारंपरिक मंडळाचं कसं आता यावर्षी मिरवणुकीत नाही म्हटलं तरी पन्नास मंडळ होती. पारंपरिक ह्याला जास्त वेळ जाऊ शकते, म्हणजे काही
नाही, गेली दहा वर्षे पण आम्ही पारंपरिक करत होतो, तर पोलीस आम्हाला पारंपरिक म्हणून आम्हाला सोडत नव्हते, तुमची सहकार्य करत नव्हते पोलीस आम्हाला.
करत होतो सहकार्य करत नाही,
आम्ही पारंपरिक गेली विनंती करून पण आम्हाला ते सोडत नाहीत. आमचा बाबा पस्तीसावा असेल ते बरं ठीक आहे, चिठ्ठ्या पडल्यात मान्य आहे आम्हाला, मान्य आहे. खरं आम्ही त्यांना विनंती केली की बाबा तुमची मिरवणूक सातला सुरू होती, आम्हाला चार वाजता तुम्ही विनंती करून सोडा, आम्ही जेणेकरून आम्ही वेळेत आमच्या आमच्या मंडळात व्यवस्थित येईन. पारंपरिक होतं गेली त्या कंटाळून आम्ही ह्यावर्षी थोडाफार आम्ही साऊंड लावला, म्हणजे डॉल्बी असा लावला नाही.
म्हणजे काय कारणं का कारणं काय सांगतात तुम्हाला ते?
तेच की नाही ते बाकीचे मंडळ ऑब्जेक्शन घेतात आणि तुम्ही ह्याच्यातूनच जावा.
कारण
म्हणजे साऊंड सिस्टीमवाल्यांना पहिल्यांदा आणि पारंपरिक असं का?
हां हां नाही ते तुम्ही आम्ही नंबर चॉईस केलेत, आम्हाला दुसरी हे करतात, तुम्ही पारंपरिक आहे त्याला आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे
म्हणजे काय सांग
पारंपरिक वाद्याला कसं का क्राऊड भरपूर असते, ढोल ताशे वगैरे, त्यामुळं लेंथ डिस्टन्स भरपूर जाते, कवर होते, त्यामुळे पन्नास मंडळांना चान्स मिळत नाही. त्यामुळे पोलीस प्रेफरन्स देताना डॉल्बीलाच देतात पहिल्यांदा. पारंपरिक वगैरे आहे ते सकाळी घ्या किंवा आदल्या दिवशी घ्या असं म्हणणं असं.
मग या सगळ्या घटनेवर मग काय म्हणायचं? सार्वजनिक गणेश मंडळाची ज जबाबदार आहे की प्रशासन याला जबाबदार आहे?
सार्वजनिक मंडळांची पण आणि प्रशासनानं पण व्यवस्थित नियोजन करायला पाहिजे.
ते पारंपरिकवाल्यांना पहिला सोडायला पाहिजे त्यांनी.
हां,
मग तुम्ही पारंपरिक म्हणताय, प्रशासन म्हणते तुम्ही पारंपरिक वाद्य लावा, तर पारंपरिक त्यांना पहिला सोडायला पाहिजे. मग ते किती आहे त्या मंडळाचा कितवाही नंबर असावा.
पारंपरिकला प्रेफरन्स दिला पाहिजे. हां.
आम्ही गेली दहा वर्ष पारंपरिक होत होतो, या वर्षीच आम्ही फक्त ते थोडं हे केलं, चेंज करून बघितलं आम्ही.
जे उजगावमधला जो प्रकार घटना घडली याला काय वाटते तुम्हाला, जबाबदार कोण आहे याला?
याला जबाबदारी मंडळ किंवा लोक लोकांनी प्रत्येकाने गॉगल किंवा हे गोष्टी ह्या वापरून प्रत्येकाने आपले स्वतः स्वतःची निगा निगा राखावी. लहान मुलांना, लहान वृद्ध माणसांना, ह्या माणसांना प्रत्येकाने मदत करून त्यांना सपोर्ट देऊन किंवा ह्या गोष्टी हे करू नये, लहान मुलांना आणू नये किंवा अशा पर्यंत गोष्टीला ज्या डीजेला आम्ही परवानगी दे नाही म्हणतो आम्ही, कारण कसं आहे पारंपरिक या तुम्ही मदत द्यावी द्या पाहिजे किंवा ह्या गोष्टी चिट्ट्या किंवा ह्या गोष्टी सगळ्या बंद करून चांगल्या क परवानगी सगळ्या सुसुविधा व प प्रत्येक मंडळाला प प्रत्येक मंडळाला असं प्रत्येक म्हणजे वेळ आणि टायमिंग देऊन हे असं मदत करावं अशी आमची विनंती आहे.
काय सांगाल याबद्दल?
पहिला ते जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. उचगावमध्ये जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, त्याचा निषेध होणार. मी नागरिक म्हणून एक निषेध करतो. पण जे लेझरचे जे आहे तिची डेन्सिटी कमी व्हावी, लेझर कमी वॅटचं मंडळांनी लावावे. हाय हाय क्वालिटी आहेत, त्यात दोन तीन वीस वॅट, पन्नास वॅट, चाळीस वॅट, साठ वॅट असे लेझरचे हे आहेत प्रकार आहेत. त्यातले कमी वॅटचे वापरणे किंवा लोकांमध्ये पाडण्यापेक्षा ते वरती हाईटपेक्षा जास्त एक पंधरा वीस फुटाच्या वरती पाडणे हे एक डॉल्बी म्हणजे असोसिएशननं ते एक नियमावलीच करावी.
या घटनेमुळे तुम्हाला काय वाटते, सार्वजनिक गणेश मंडळ जबाबदार आहे की प्रशासन? एवढी बंदी वगैरे असून सुद्धा प्रशासन यावर काही कारवाई करत नाही आणि आता परवा जो उचगावचा प्रकार झाला त्याला काय वाटते तुम्हाला, कारवाई व्हायला पाहिजे की नको त्या मंडळांवर?
कारवाई असं सार्वजनिक उत्सव आहे तो, प्रत्येकाच्या भावना त्याच्याशी जोडलेल्या आहेत, त्यामुळं कारवाई असं हे काही योग्य वाटत नाही.
त्यांना लावूनच देऊ नये. म्हणजे बाबा त्यांना तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाबा वर तुम्ही उंचीपेक्षा हवेत कुणाला त्रास होणार नाही, ज्यांचा आता व्यवसाय आहे ते हवेत वर लावू देत त्यांना, एक असं मत आहे.
सर काय वाटतंय, सर्वसामान्य नागरिक म्हणून आता जो परवा उचगावचा प्रकार जो घडला त्याबद्दल जबाबदार कोण आहे? प्रशासन जबाबदार आहे की स- अ, सार्वजनिक गणेश मंडळ जबाबदार आहे त्याला?
प्रशासनानं स सुरुवातीला कारवाई करून किंवा नियम सांगून मंडळांना सांगायला पाहिजे होतं, ह्या पद्धतीने तुम्ही मंडळात मिरवणुकीला हे करा, थोडं धोका होतो आहे, जनतेला त्रास होतो आहे. या अगोदर त्यांना ट्रेनिंग देऊन माहिती द्यायला लाग पाहिजे प्रशासन.
लेजर शोवर बंदी यायला पाहिजे की नको?
लेजर शो म्हणजे आता ज्यांचा धंदा आहे, आता माझ्या मुलाचाच धंदा आहे तो, मग मी आता सांगणार कसं? ज्या धंदे आता बरेच आहेत त्यामुळे त्यांचं नुकसान होणार नाही का? कमी प्रमाणात जनतेला त्रास होणे अशा पद्धतीचे क करायला काय हरकत नाही.
अ, तर या होत्या अ, नागरिकांच्या आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कॉमेंट्स करून सांगा. अ, उचगावमध्ये जी घटना घडली त्याला जबाबदार नक्की कोण आहे आणि आता मिरवणूक जवळ आल्यात त्यामध्ये अ, सर्वसामान्य नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि सार्वजनिक गणेश मंडळाने कशा पद्धतीने अ, गणेश मिर- अ, मिरवणूक साजरी करायला पाहिजे अ, याबद्दल आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा आणि अ, लाईव्ह मराठीला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामन रवींद्र बागासह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.